बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
Maharashtra शासनाच्या महसूल सप्ताह अंतर्गत तडखेल येथे छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान शिबिर यशस्वी. नमस्ते, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनलवर. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट 2025 हा कालावधी राज्यभरात महसूल सप्ताह म्हणून साजरा केला जात आहे. या उपक्रमांतर्गत शासकीय योजनांचा लाभ सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि आवश्यक कागदपत्रांचे वाटप करण्यासाठी विशेष शिबिरांचे आयोजन केले जात आहे. याच पार्श्वभूमीवर खानापूर मंडळातील मोजे तडखेल येथे छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर माननीय उपविभागीय अधिकारी श्री अनुप पाटील आणि माननीय तहसीलदार श्री भरत सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेनुसार यशस्वीरित्या पार पडले. या शिबिरात महसूल विभाग, आरोग्य विभाग, कृषी विभाग आणि ग्रामपंचायत येथील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी शिबिरात उपस्थित नागरिकांना शासकीय योजनांची सविस्तर माहिती दिली आणि त्यांचे मार्गदर्शन केले. विशेषतः विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आवश्यक प्रमाणपत्रे, जिवंत सातबारा मोहिमेअंतर्गत फेरफार नोंदी, सातबारा होल्डिंग, फेरनकला, पुरवठा विभागामार्फत राशन कार्ड, शेतकरी फॉर्म ID आणि आयुष्यमान भारत कार्ड यांचे वाटप करण्यात आले. या शिबिरामुळे गावकऱ्यांना एकाच ठिकाणी अनेक शासकीय सेवांचा लाभ घेता आला, ज्यामुळे त्यांचा वेळ आणि श्रम वाचले. शिबिराला मंडळाधिकारी श्री बालीपोबुल, तलाठी श्री रवी कापसे, तलाठी करडे, तलाठी शिरगिरे, सरपंच प्रतिनिधी श्री राजेंद्र कटारे, कृषी सहाय्यक यननावार मॅडम, CHO madam, police Patil Shri Ganesh Wangilwar यांच्यासह तडखेल गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरात गावकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि शासकीय योजनांचा लाभ घेतला. विशेषतः शेतकऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या गरजेच्या कागदपत्रांचे वाटप झाल्याने त्यांनी समाधान व्यक्त केले. हा महसूल सप्ताह ग्रामीण भागातील नागरिकांना शासकीय सेवा आणि कागदपत्रे सहज उपलब्ध करून देण्यासाठी एक महत्त्वाचा उपक्रम ठरला आहे. अशा शिबिरांमुळे शासकीय कार्यालयांमध्ये होणारी गर्दी कमी होऊन नागरिकांना त्वरित सेवा मिळत आहे. तडखेल येथील या शिबिराने स्थानिक नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. अशाच महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्यांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.